नमस्कार मित्रांनो, MAJHEMARKET या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. गेले पाच सहा आठवडे जो कंटिन्युअस फॉल मार्केटमध्ये चालू आहे तो या आठवड्यात तरी थांबतोय का, किंवा जे फेस्टिव्ह सीझन आहे त्याच्यामध्ये एक रिकव्हरी किंवा बाउन्स बॅक ज्याला म्हणू शकतो तो येऊ शकतो का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे येणारा जो आठवडा आहे एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर दरम्यान निफ्टी आणि बँक निफ्टीच्या महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात, सपोर्ट आणि रेजिस्टन्स, ते आपण पाहणार आहोत. त्या अगोदर महत्त्वाच्या गोष्टी काही समजून घेणं गरजेचं आहे. एक हा जो फॉल आहे कंटिन्युअस काय झालेला आहे, ट्रम्प तात्याने जो टेरिफ लावलेला आहे, खरं तर सत्तावीस ऑगस्ट ही जी लास्ट डेट होती ना, त्यानंतर किंवा त्यावेळेस काहीतरी डिसिजन होईल असं वाटत होतं, परंतु ते झालेलं नाही आहे आणि आता आपला टेरिफ जवळजवळ पन्नास टक्के झालेला आहे. आता याच्या पुढे मार्केट कशा पद्धतीने रिॲक्ट करतं हे पाहायचं आहे आपल्याला. आता त्यामध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट या आठवड्यासाठी निघून काय येते आहे, तर आपला जो जी डी पी आहे तो seven point eight growth six point six expected होती, त्याच्या आसपास एक्सपेक्टेड होती आणि त्याच्याहीपेक्षा चांगला आलं आहे. आणि हे जास्त महत्त्वाचं का आहे, कारण का डेड इकॉनॉमी हा जो रिमार्क होता ट्रम्प त्याच्याकडून, त्याच्यानंतर काही गोष्टी म्हणजे क्रेडिट रेटिंग एजन्सीचे माहिती असेल किंवा त्यानंतर आता जी डी पीचा डेटा असेल, हे सगळं चांगलं आलेलं आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण चर्चा करू शकतो किंवा तुम्हाला ऐकायला मिळतील, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करता सध्यासाठी ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, एक चांगल्या सपोर्टच्या जवळ मार्केट येताना पाहायला मिळते. आणि नॉर्मली सप्टेंबरची सिरीज थोडी निगेटिव्ह असते, जर तुम्ही हिस्ट्रीमध्ये पाहिलं तर निगेटिव्ह असते, पण फेस्टिव्ह सीझननंतर एक रिकव्हरी आपल्याला पाहायला मिळत असते. मग ती रिकव्हरी या आठवड्यामध्ये सुरू होऊ शकते का, किंवा जो फॉल आहे तो कंटिन्यू राहणार आहे ते पाहूया. त्यासाठी महत्त्वाच्या लेवल काय आहेत ते आपण पाहून घेऊया. व्हिडिओ छोटासा असणार आहे, जास्त डेटावरती डिस्कशन नाही आहे उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये. गेले काही दिवस व्हिडिओ बनवायला जमत नव्हते, परंतु ते आत्ता मी कंटिन्यू करण्याचा विचार करत आहे पुन्हा एकदा. हां, तर महत्त्वाचं काय आहे, आत्ता आपण जिथे उभा आहोत ना, हा जी रिकव्हरी आपण छोटी मोठी पाहिली होती ती इथून म्हणजे चोवीस तीनशे चाळीस ही जी लेवल आहे ना ती खूप इम्पॉर्टंट असणार आहे सपोर्टसाठी. या आठवड्याचा जर विचार केला, अगोदर डाऊनसाईड कुठपर्यंत जाऊ शकतं ते एकदा पाहूयात. तर चोवीस तीनशे चाळीस एक इम्पॉर्टंट लेवल आहे. कदाचित सोमवारी ती टेस्ट होऊ शकते, पण आत्ताचं जर वातावरण पाहिलं तर थोडं पॉझिटिव्ह गोष्टी आहेत मार्केटमध्ये, कदाचित गॅपअप पाहायला मिळू शकते. ते मी गॅपअपच्या केसमध्ये चर्चा करेलच, पण आत्ता चोवीस तीनशे चाळीस जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आता नवीन सेल पोझिशन ज्याला आपण म्हणतो ना हेवी, त्या बनवायच्या नाही आहेत. हा एक महत्त्वाचा सपोर्ट आहे. जर तेवीस तीनशे चाळीस ब्रेक झालं एक आवरली कॅन्डलवरती, कारण का आपण वीकली अनालिसिस करतोय, आवरली किंवा डेली कॅन्डल जर तीनशे चाळीसच्या खाली बंद झाली ना तर अगदी तेवीस आठशेची लेवल ओपन होती, हे लक्षात ठेवा. अगदी तेवीस आठशेची म्हणजे तिथूनही जवळजवळ पाचशे पॉईंटचा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. मग तो तेवढा सिव्हिअर फॉल असू शकतो का किंवा दोन किंवा तीन दिवसात येईल, तर तसं चित्र सध्या नाही आहे. मग पाचशे पॉईंट, मग याच्यामध्ये जी लेवल येते ना ती आहे चोवीस हजार. ही एक सायकोलॉजिकल लेवल आहे आणि हाच बॉटम बनण्याची शक्यता आहे. एक तर इथे मी तुम्ही थंबनेलमध्ये पाहत असाल Bottom बनतोय. मग Bottom बनतोय याचा अर्थ लगेच Bottom बनून इथून मार्केटवरती जाईल का? शक्यता अजूनही कमी आहे, कारण का हे एवढं मोठं सेलिंग आहे, जरी रिकव्हरी आली ना तर फर्स्ट हाय हा सेलिंगसाठी यूज केला जाऊ शकतो. ज्यांच्या पोझिशन फसलेल्या आहेत किंवा ज्यांनी इथे बाईंग केलं थोडंफार प्रॉफिट बुक करू शकतात. त्यामुळे एक्सायटेड होऊन लगेच बाईंग करायचं नाही. तेवीस तीनशे चोवीस तीनशे चाळीस हा पहिला सपोर्ट असणार आहे, तो ब्रेक झाल्याच्या नंतर तेवीस आठशे ओपन होत आहे, पण चोवीस हजार ही इम्पॉर्टंट लेवल आहे. म्हणजे आपलं जे फर्स्ट टार्गेट येऊ शकतं ना ते चोवीस हजार आहे. मग ते अगदीच मोठं ठेवण्यापेक्षा तीनशे पॉईंट आपण त्याला थोडं डिवाईड करूयात. तर त्याच्यामध्ये जी लेवल येते तीनशे चाळीस आणि याच्यामध्ये ती आहे <clears throat> चोवीस एकशे ऐंशी. मग आपलं पहिलं टार्गेट जर तेवीस तीनशे चाळीस, आता जर तुम्ही याला टार्गेट पकडून चालताय तर हा पहिला सपोर्ट आहे. दुसरा सपोर्ट जो असणार आहे चोवीस एकशे ऐंशी आणि तिसरा जो फायनल सपोर्ट आहे तो चोवीस हजार आहे. आता मी इथे लेवल डिस्कस करतोय. हा ज्या लेवल आहेत ना त्या नेहमी फक्त लेवल नसतात, तो एक झोन असतो. पंधरा वीस तीस पॉईंटचा जो काय असेल ना तो झोन असतो. तो डेली कॅन्डलवरती किंवा आवरली कॅन्डलवरती मार्क केला तर जास्त क्लिअर तुम्हाला दिसेल. आता आपण फक्त सपोर्ट आणि रेजिस्टन्सची चर्चा करतोय म्हणून मी त्या लेवल सांगतोय. तर चोवीस तीनशे चाळीस इम्पॉर्टंट सपोर्ट आहे, त्यानंतर चोवीस एकशे ऐंशी, चोवीस हजार आणि जर काही सिव्हिअर खराब आलंच तेवीस आठशेची शक्यता खूप कमी आहे या आठवड्यामध्ये, पण अजून जर एखादी न्यूज वगैरे आलीच काही तर मात्र आपण तेवीस आठशे पाहू शकतो. आता अपसाईड कुठे आहे? सगळ्यात महत्त्वाची जी लेवल आहे ना ती आहे आत्ता सध्यासाठी आपल्याला चोवीस पाचशे साठ, जो की कदाचित शुक शुक्रवारचा हायसुद्धा असेल. तर चोवीस पाचशे साठच्या वरती जर मार्केट सस्टेन करत आहे तर मग तुम्ही अपसाईडचा विचार करू शकता आणि ही अपसाईड तुम्हाला घेऊन जाऊ शकते चोवीस आठशेपर्यंत. जसं खाली तेवीस आठशेपर्यंत घेऊ शकते तसं वरती चोवीस आठशे म्हणजे हजार पॉईंटची रेंज सध्याला निफ्टीमध्ये निघून येते. मग एवढी मोठी मुवमेंट होणार आहे का? शक्यता कमी आहे, पण लेवल आपल्या हाताशी असावी. मग वरती चोवीस पाचशे साठच्या वरती जर मार्केट सस्टेन करत आहे तर एक अपसाईड तुम्हाला पाहायला मिळू शकते. खूप मोठं टार्गेट नाही आहे, इथून फक्त शंभर पॉईंट आहेत पहिले, ती आहे चोवीस सहाशे साठ आणि त्याच्यानंतर आहे चोवीस आठशे. सध्या कितीही चांगली मार्केटमध्ये रिकव्हरी आली तरी चोवीस आठशेचाच विचार करून चालायचं आहे. जर यदा कदाचित <clears throat> जी डी पीचा असेल किंवा एखाद दोन काही न्यूज आल्या आणि चोवीस आठशेच्या वरती सस्टेन झालं तर समजून जा मग मार्केटमध्ये एक चांगली अपसाईड आपल्याला येऊ शकते, जे की पंचवीस हजार पंचवीस दोनशे पंचवीस चार सहाशेपर्यंत जाऊ शकते. पण सध्या आपण त्याचा विचार करत नाही आहे. मग या आठवड्यासाठी ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत त्या आहे चोवीस पाचशे साठ. खरं तर या इंट्राडेच्या लेवल वाटू शकतात, पण परिस्थिती तशी आहे म्हणून मी आत्ता लेवल झाल्याच्या नंतर अजून एक सांगणार आहे, त्याच्यामध्ये समजून घ्या. तर चोवीस पाचशे साठ आहे, चोवीस सहाशे साठ आहे आणि चोवीस आठशे आहेत, या तीन रेजिस्टन्सच्या लेवल आहेत. मग सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे, खाली चोवीस तीनशे चाळीस आणि वरती चोवीस पाचशे साठ. हा जो दोनशे पॉईंट सव्वा दोनशे पॉईंटचा झोन आहे ना तो खूप इम्पॉर्टंट असू शकतो. कारण जर मार्केटला Bottom बनायचं असेल ना तर Bottom कधीही एक कॅन्डलच्या लोने बनत नाही. कदाचित याच्यामध्ये मार्केट या पद्धतीचं कामकाज करू शकतं आणि मग इथे तुम्हाला जर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करत असाल तर तुमची साईज कमी करावी लागेल, <clears throat> लॉट साईज कमी करावी लागेल, ट्रेड कमी करावे लागतील आणि त्याच्यामध्ये वाट पाहायचं, छोटा छोटा प्रॉफिट छोटा लॉस काय असेल ते याच्यामध्ये तुम्ही कामकाज करू शकता. जे सेलिंग करतात त्यांना चांगला एरिया मिळू शकतो, याच्यामध्ये स्टॉप लॉस स्ट्रिक्ट ठेवायचे. मग कदाचित याच्यामध्ये जर कामकाज होत राहिलं ना तर ते खूप बेस्ट असू शकतं मार्केटसाठी आणि मग या पद्धतीचं एक फॉर्मेशन मार्केटमध्ये बनताना पाहायला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. पण याच्यासाठी काय आहे, एक आठवडा किंवा कमीत कमी दोन तीन दिवस याच्यामध्ये मार्केटने घालवणे खूप गरजेचं आहे. मग हा एक डबल BOTTOM टाईप फॉर्मेशन तुम्हाला इथे पाहायला मिळू शकतं, हे लक्षात ठेवायचं आहे. अजून एक इम्पॉर्टंट डेव्हलपमेंट होती या आठवड्यानंतर, ती अशी आहे की जी निफ्टीची एक्सपायरी आहे ना ती मंगळवारी होणार आहे. म्हणजे आतापासून मंगळवारी गुरुवारी होणारी जी निफ्टीची एक्सपायरी आहे ना ती मंगळवारवरती शिफ्ट झालेली आहे. आतासाठी हा जो एक्सपायरी आहे ना फक्त तीन दिवस, शुक्रवार, सोमवार आणि मंगळवार हे तीनच दिवस मिळणार आहेत आणि गुरुवारपासून गुरुवारी सेन्सेक्सची एक्सपायरी होणार आहे. आता याचा खूप मोठा इम्पॅक्ट मार्केटवरती पाहायला मिळणार आहे प्रीमियममध्ये. तर याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, कारण का याचा इम्पॅक्ट काय होऊ शकतो, दिवस तेवढेच मिळत आहेत जे अगोदर मिळत होते तेवढेच दिवस मिळत आहेत, गुरुवार टू गुरुवार जे मिळत होते किंवा आता मंगळवार टू मंगळवार तेवढेच मिळणार आहे. पण त्याचा इम्पॅक्ट काय होऊ शकतो, एक्सपायरीच्या अगदी अगोदर ज्या दोन सुट्ट्या येत आहेत ना, शनिवार आणि रविवार, या सुट्ट्या खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आहे तुमच्या प्रीमियम डीकेमध्ये. तर त्यावरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊयात, याच्यामध्ये चर्चा करायला नको, फक्त आत्ता एवढं लक्षात ठेवा. आतापासून आपल्याला निफ्टीची जी एक्सपायरी आहे ती मंगळवारी आणि एन एस सीच्या ज्या सर्व एक्सपायरी आहेत म्हणजे बँक निफ्टी असेल, फिन निफ्टी असेल, मिड कॅप निफ्टी असेल, मंथली एक्सपायरीसुद्धा मंगळवारीच होणार आहे. तर या लेवल आहेत. आता बँक निफ्टीसाठी काय महत्त्वाच्या लेवल आहेत पहा, जर रिकव्हरी आली ना तर बँक निफ्टीमध्ये थोडी फास्ट रिकव्हरी येऊ शकते, पण त्याच्यासाठी तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल काय असणार आहे तर चोपन्न दोनशे, म्हणजे इथून जवळजवळ सहाशे पॉईंट महत्त्वाचे आहेत. चोपन्न दोनशेच्या वरती जर आपण निघतो ना तर पंचावन्न पाचशे पंचावन्न आठशेपर्यंतचा प्रवास आपल्याला बँक निफ्टीमध्ये अपसाईडला पाहायला मिळू शकतो. पण हे खूप क्रिटिकल आहे, सध्याला मार्केटमध्ये अपसाईड येऊ शकते, एखाद दिवस येईल आणि परत फॉल होईल, त्याच्यामुळे लगेच एखाद दिवसाचे साईन मिळाले, एखाद्या आवरली कॅन्डलवरती साईन मिळाले आणि पूर्ण जे पूर्ण बाईंग साईडला घेऊन गेले आहेत असं चालणार नाही. हा, या आठवड्यामध्ये आपण निगेटिव्हही नाही मार्केटसाठी खूप आणि खूप पॉझिटिव्हही नाही, शक्यता खूप जास्त आहे मार्केट साईडवेज जाण्याचे आणि Bottom फॉर्मेशनमध्ये कामकाज होण्याची शक्यता आहे. म्हणून चोपन्न दोनशेच्या वरती आणि डाऊन साईड जी आहे ती त्रेपन्न दोनशे, इथे सुद्धा हजार पॉईंटची एक रेंज आहे. खरं तर त्रेपन्न दोनशेपेक्षा त्रेपन्न हजार ही जी सायकोलॉजिकल लेवल आहे ना ती पकडून झालं तर त्रेपन्न हजार ब्रेक होतोय ना तर इथे सुद्धा एक चांगला मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो दोन एक हजार पॉईंटचा, म्हणजे एकावन्न हजारापर्यंत आपण खाली जाऊ शकतो याच्यानंतर. मग ते एकाच दिवसात जाईल अशातला भाग नाही, परंतु या आठवड्यामध्ये आपण जाऊ शकतो. आता मधल्या लेवलमध्ये सायकोलॉजिकल लेवलच येतात, जसं की बावन्न सहाशे आहे त्रेपन्न हजार ब्रेक झाल्याच्यानंतर <clears throat> बावन्न दोनशे पन्नास तीनशे आहे आणि त्याच्यानंतर एकावन्न आठशेचं या आठवड्यासाठी जे सपोर्ट आहेत. रेजिस्टन्स महत्त्वाचे आहेत तर ते आहेत चोपन्न दोनशे जर ब्रेक होते तर पहिला जो रेजिस्टन्स येऊ शकतो तुमचा चोपन्न सहाशेच्या आसपास आहे, त्याच्यानंतर चोपन्न आठशे, दोनशेच पॉईंट आहे पण इम्पॉर्टंट आहे चोपन्न आठशे आणि पंचावन्न हजार पन्नासपर्यंतची <clears throat> upside आपण पाहू शकतो. या पद्धतीने बँक निफ्टीमध्ये आपल्याला कामकाज करायचे. फक्त एवढं लक्षात ठेवा, या रेंजमध्ये म्हणजे <clears throat> खाली त्रेपन्न दोनशे दोनशे पन्नास असेल आणि वरती चोपन्न त्रेपन्न आठशे चोपन्न हजार ही जी लेवल आहे सातशे आठशे पॉईंटची, याच्यामध्येच कामकाज. सातशे आठशे पॉईंट म्हणजे मोठी रेंज वाटत असेल बँक निफ्टीसाठी, पण प्रीमियम जर तुम्ही गेल्या काही दिवसापासून पाहत असाल ना तर त्या पद्धतीने वाढत नाही आहेत. बरं, या शुक्रवारचं जे क्लोजिंग आहे ना <clears throat> ते अजून एका अर्थाने महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पाहिलं तर स्पॉट जो आहे तो तुम्हाला निगेटिव्हमध्ये बंद होताना पाहायला मिळाला आहे, परंतु त्याबरोबरच <clears throat> जेवढं हे निगेटिव्ह आहे तेवढं तुम्हाला फ्युचर निगेटिव्ह होताना पाहायला मिळालेले नाही आहेत. तर कदाचित जी डी पीची जी न्यूज आहे ती कोणाला अगोदर माहिती असू शकते किंवा इतर काही गोष्टी असतील, त्याचा दुहेरी उपयोग होतो हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला ते पॉझिटिव्ह साईनसाठी आपण पाहतोय सध्याला की प्रीमियममध्ये आहेत, फ्युचर्स जे आहेत दोन्ही इंडेक्सचे ते प्रीमियममध्ये आहेत, चांगले प्रीमियम आहेत शिवाय, त्याच्यामुळे बा पॉझिटिव्ह बायस मार्केटमध्ये आहे. पण कदाचित जर सेलिंगला आलं ना तर त्यांना सेलिंगसाठी तेवढेच जास्त पॉईंट मिळतात, हेही लक्षात ठेवा. म्हणून अगदीच ते पॉझिटिव्ह दिसते म्हणून सोमवारी लगेच ओपनिंगनंतर बाईंग साईडला जायची गरज नाही आहे. ज्या इम्पॉर्टंट लेवल आहेत त्याच्यावरती जर सस्टेन होतं आहे तर आणि तरच आपल्याला बाईंग साईडच्या ट्रेड प्लॅन करायचे आहेत. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Keep trading.